ध्रुवने जे हॉटेल बुक केले होते ते खूप छान होते. त्या हॉटेलमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांचं त्यांचं आवरत होते. ध्रुवने पण अलार्म लावल्यामुळे तो आधीच त्याच्या रूममध्ये गेला होता. रेवती धानीच्या रूममध्ये आली होती. तिने मेकअप आर्टिस्टला पण बोलावले होते. खाली हॉलमध्ये एक एक करून पाहुणे यायला सुरुवात झाली होती. आधी मेहंदी फंक्शन असल्यामुळे धानीने मेहंदी कलरचा घागरा घातलेला होता. आणि त्यात ती खूप उठून दिसत होती. रेवती पण छान दिसत होती. ध्रुव पण त्याचा आवरायला निघून गेला. त्याने धानीच्या घागराला मॅचिंग कुर्ता घातला होता आणि त्यात तो खूप हँडसम दिसत होता. तो त्याचं आवरून बाहेर येतो आणि सगळे त्याच्याकडे पाहायला लागतात कारण तो दिसतच तेवढा हँडसम होता. आई त्याच्याजवळ येऊन त्याच्या कानाच्या मागे काजळ लावतात, माझ्या मुलाला कुणाची नजर नको लागायला. ध्रुव मात्र त्याची नजर इकडे तिकडे फिरवत असतो कारण त्याला त्याच्या परीला पाहायचं होतं. आई त्याच्याकडे पाहत हसत असतात. आईला समजतं तो कुणाला शोधत आहे. तो गालातल्या गालात हसत तिथून निघून जातो. ती बाहेर आली नाही म्हणजे ती अजून पण रूममध्ये असेल आणि तो काहीतरी विचार करून तिथे बाहेर येऊन उभा राहतो. इकडे रेवती धानीला घेऊन बाहेर येत असते. तोच तिचं लक्ष तिच्या भाईकडे जातं. ती धानीच्या कानात हळूच सांगते, बघ तुला भेटण्यासाठी तुझा नवरा कशी वाट पाहतोय तुझी. तशी धानी समोर पाहते आणि पाहतच राहते कारण तो दिसतच तेवढा हँडसम होता. ती पण त्याला पाहण्यात हरवून जाते. रेवती तिला धक्का मारत, अगं वहिनी माझा भाई तुझाच आहे. तशी ती भानावर येते आणि लाजून खाली पाहते. ध्रुवचं लक्ष जातं आणि तो धानीला भान हरपून पाहत असतो कारण ती पण खूप सुंदर दिसत असते. तो हळूहळू चालत त्यांच्याजवळ आला. तो काही बोलणार त्याआधी रेवती त्या दोघांकडे पाहत, मी जाते बाहेर, मला काम आहे आणि ती निघून जाते. खरंतर ती मुद्दाम तिथून गेली होती. ती गेल्यावर दोघं गालातल्या गालात हसत असतात. तो तिच्या खूप जवळ येऊन उभा राहतो आणि आपली धानी अंग चोरून शांत उभी असते. तो तिचे दोन्ही हात हातामध्ये घेतो आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. नंतर तिच्याकडे पाहतो. ती मात्र अजून पण खाली पाहत होती. धानी त्याच्या आवाजाने ती त्याच्या डोळ्यात पाहते. दोघं पण एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवून जातात. तोच रेवती तिथे येते आणि त्यांना तसं बघून तिला हसू येते. ती त्यांच्याजवळ जाऊन, भाई वहिनीला बघून झालं असेल तर खाली जायचं का? कारण खाली सगळे तुमची वाट पाहत आहे. तिच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात आणि हसून बाजूला होतात. रेवती पण चला खाली आणि ते दोघं खाली जायला निघतात. ध्रुव धानीचा हात पकडून चालत असतो. तो तिला घेऊन स्टेजवर येतो. तिथे एक गुलाबाच्या फुलांनी सजवलेली गोलाकार चेअर असते. तिच्या मधोमध तो तिला बसवतो. तशी ती लाजते. ध्रुव काही न बोलता एक मेहंदीचा कोन घेतो आणि तिच्या हातावर डी काढतो. आज धानीला त्याच्याच नावाची मेहंदी तो स्वतः लावत होता. ते बघून धानीला आनंद पण झाला होता आणि भरून पण आले होते. खरंच किती प्रेम करणारा नवरा मिळाला आहे मला. आई आणि रेवती पण दोघांकडे खूप प्रेमाने पाहत होत्या.
आई भाई आणि वहिनी एकमेकांसोबत किती हॅपी आहेत ना आणि एकमेकांवर खूप प्रेम करतात. हो माझ्या या मुलांना कोणाची नजर नको लागायला. काढून झाल्यानंतर त्याने धानीकडे पाहिले तर तिला भरून आले होते. तिचे भरलेले डोळे बघून तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवला. त्यानंतर तो बाजूला झाला आणि धानीच्या हातावर एक मुलगी मेहंदी काढायला लागली. खूप सुंदर अशी मेहंदी तिच्या हातावर काढली. ध्रुवला मेहंदी काढायची नव्हती. तो पण धानीच्या नावाचा डी काढतो. गाणे म्हणत सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढत असतात. त्यानंतर सगळ्यांनी मिळून फोटो काढले, डान्स केला. ध्रुव धानीचा हात पकडून तिला बाहेर घेऊन आला आणि त्याने तिच्या सोबत खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढले. काही वेळाने ते दोघं आत आले तसे पुन्हा सॉन्ग लागले आणि ते डान्स करायला लागले. ध्रुव आणि धानी पण डान्स करत होते. त्यानंतर सगळे जेवायला गेले. जेवण झाल्यानंतर ध्रुवला आणि आईला भेटून एक एक जण जायला लागले. सगळे गेल्यानंतर आईने धानीला चेअरवर बसवले आणि तिच्यासमोर घास पकडला. त्याचं लक्ष होतं धानीने फक्त ज्यूस पिला आहे आणि मेहंदी काढल्यानंतर तिने जेवण केलेलं होते. आई तिला तिच्या हाताने चारत होत्या. ते बघून धानीला खूप भरून आले होते. ती पण खात होती. तिचे भरलेले डोळे बघून आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, धानी जशी रेवती माझी मुलगी आहे तशी तू पण आहेस. सून असली म्हणून काय झालं, त्याआधी तू माझी मुलगी राहशील. आईचं बोलणं ऐकून धानी आईला मिठी मारते. आई पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, रडू नकोस नाहीतर तुझा नवरा येऊन ओरडायचा माझ्या बायकोला का रडवतेय. तशी ती हसते. तोच रेवती आईला बोलवायला येते. आई इकडे तिकडे पाहतात आणि हसून ध्रुवजवळ जातात. त्याच्या हातात ताट देतात. हे घे बाबा, मला काम आहे मी जाते आता तुझ्या बायकोला भरव तू. आणि त्या निघून जातात. ध्रुव ताट घेऊन हसत धानीजवळ येऊन बसतो आणि तिला भरवतो. ती पण हॅपी होऊन खात असते. आज धानीला भरभरून प्रेम मिळत होते. तिचं खाऊन झाल्यावर ध्रुव तिला पाणी प्यायला देतो आणि तिच्याकडे पाहत, बायको आज रात्री पण माझ्यापासून तुझी सुटका नाही. आणि हे ऐकताच तिच्या अंगात गोड शिरशिरी येते. तिचं झाले तसे ती पण तिच्या रूममध्ये जायला निघाली. जाताना रेवतीला आवाज दिला. तिला कपडे चेंज करायचे होते. पण रेवतीच्या हातावर पण मेहंदी काढली होती. धानी विचार करत होती तोच आई तिच्याजवळ आल्या आणि धानीला विचारू लागल्या, जेवण केलेस ना? हो आई. आई हसत, आज काय मज्जा होती बाबा एका मुलीची. नवऱ्याने भरवले ना, मग काय चांगले पोट भरले असेल. तशी धानी लाजते. आई आणि ती तिथेच बोलत असते आणि इकडे आपला हिरो धानी कधी तिच्या रूममध्ये येते म्हणून आतापर्यंत तीन ते चार फेऱ्या तिच्या रूमजवळ जाऊन झाल्या होत्या. तो रेवतीला फोन करतो आणि धानीबद्दल विचारतो. भाई वहिनी खाली आहे. काय झालं, काही काम होतं का? रेवती आता तूच माझं काम करू शकतेस. प्लीज तू तुझ्या वहिनीला घेऊन रूममध्ये येतेस का? रेवती त्याला चिडवत, भाई अजून लग्न व्हायचं आहे रे, किती ती आतुरता वहिनीला भेटायची. ए कार्टून, तुझे ते डायलॉग तू बंद कर आणि मी जे सांगितले ते कर. बरं करते. आणि ते फोन ठेवतात.
रेवती खाली येते आणि धानीला रूममध्ये घेऊन येते. आता तिची मेहंदी पण कोरडी झाल्यामुळे ती धानीला चेंज करायला मदत करते. वहिनी मी जाते, मला खूप झोप आली आहे. आणि बाहेर पडताच ती ध्रुवला मेसेज करते, वहिनी रूममध्ये आहे. तिचा मेसेज बघून ध्रुवला खूप आनंद होतो आणि तो तिकडे जायला निघतो. कोणी समोर नाहीये हे बघून तो पटकन तिच्या दरवाजावर टकटक करतो. धानी विचार करत, आता कोण आलं असेल म्हणून ती दरवाजा ओपन करते आणि समोर ध्रुवला बघून शॉक होते. ती बोलायच्या आधीच तो आतमध्ये येतो आणि दरवाजा बंद करतो आणि तिच्याकडे पाहतो. तिने साधा असा कुर्ता घातला होता, त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. दोन्ही हातावर त्याच्या नावाची मेहंदी. तो तर तिला भान हरपून पाहत होता. त्याने पटकन तिला मिठीत घेतले आणि मिठी मारली आणि तिचा सुगंध अनुभवू लागला. तिला पण त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. तो धानीला उचलून बेडवर घेऊन आला आणि खूप प्रेमाने तिच्याकडे बघू लागला. नंतर तिच्या हातावरची मेहंदी बघू लागला. मेहंदीकडे पाहत, बायको रंगणार ना? धानी हसत, हो रंगेल ना, माझा नवरा प्रेमच तेवढं करतो माझ्यावर. तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येते. खरं तर त्याला धानी भेटल्यापासून तिला मिठीत घेऊन झोपायची सवय झाली होती. म्हणून त्याने त्या दोघांच्या रूम पण जवळ जवळ घेतल्या होत्या. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो. बायको तुला आज त्रास नाही देत, झोप निवांत. आणि तिच्या केसांवरून हात फिरवत असतो. धानीला पण त्याच्या मिठीत कधी झोप लागते तिला कळत नाही. तो धानीकडे पाहतो तरी ती झोपलेली असते. तो पण तिला पाहत झोपून जातो. दोघं पण निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. तरी या दोघांना भान नसते. आई आता आवाज द्यायला लागतात, धानी धानी. तशी दोघांना जाग येते. ते घाबरून दोघं एकमेकांना पाहत असतात. धानीला काय बोलावं आणि काय नाही तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. आईने सांगितल्याप्रमाणे धानीसोबत रेवती झोपणार होती आणि तिथे ध्रुव होता. ध्रुव धानीला शांत करत म्हणतो, आईला सांग उठले म्हणून. धानी शांत होते. एक दीर्घ श्वास घेते आणि आईला आवाज देते, उठले म्हणून. तिचा आवाज ऐकून आई आता ध्रुवच्या रूमजवळ जाऊन त्याला आवाज देत असतात. त्याला समजते आई त्याला आवाज देत आहे. तो आईला फोन करतो पण आईचा फोन रूममध्ये असतो. ध्रुवला समजते आईजवळ फोन नाहीये. तोच आईला कुणीतरी बोलावतं आणि आई निघून जातात. कारण ध्रुवच्या रूममध्ये रेवती झोपली होती आणि आईच्या आवाजाने तिला जाग येते. ती पण घाबरली होती. ती पटकन ध्रुवला फोन करते, भाई आज तुझ्यामुळे किती अडचणीत सापडले होते मी. इकडे धानी त्याला फटके मारत, अहो हे सगळे तुमच्यामुळे झालं. तो धानीचे हात पकडत, माझी बायको एवढी नाजूक आहे आणि तिचं मारणं पण नाजूक आहे. बरं चल आता माझ्या गालावर किस कर मग मी जातो. अहो तुम्ही ना. तो तिला जवळ घेत, मी ना. तशी धानी त्याच्या गालावर किस करते. तो पण तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. आणि रेवती पण धानीजवळ येते. धानीकडे पाहत, तुम्ही दोघं माझा जीव घेणार आहात. धानी पण रेवतीला बघून, बरं झालं तू आलीस. कुणाला दिसली नाहीस ना? नाही गं माझी वहिनी. रेवती धानीकडे पाहत. वहिनी आज जर आईला माहिती पडले असते की तू आणि भाई एकाच रूममध्ये आहे तर काय झाले असते? तो विचार करून दोघे हसायला लागतात. इकडे ध्रुव पण त्याच्या रूममध्ये आला आणि त्याचा आवरून खाली आला म्हणजे आईला काही वेगळे वाटू नये म्हणून. साहिल लवकर उठल्यामुळे त्याने सगळं काही अरेंज केलं होतं.
त्याने सगळ्यांसाठी नाश्त्याची तयारी केली होती आणि सगळ्यांची वाट पाहत होता. तोच रेवती आणि धानी पण त्यांचं आवरून खाली आल्यात. धानीने प्लेन मँगो कलरची साडी घातली होती, त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. आज पण ध्रुवची विकेट गेली होती. तो एकसारखा तिच्याकडे पाहत होता आणि तिला खूप लाजल्यासारखं होत होतं. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून ध्रुवने ओठांचा पाउट केला आणि तिला फ्लाइंग किस दिले. तशी धानीने लाजून तिची मान खाली घातली कारण आजूबाजूला सगळेच होते. ध्रुवला वाटले कुणाचं लक्ष नाहीये पण त्याच्या कार्टून बहीणचे लक्ष होते. ती त्याच्याकडे बघून हसत होती आणि ध्रुवने मनातच डोक्याला हात मारून कार्टून कुठली म्हणाला. रेवती आणि ती बसणार तोच साहिलने आवाज देऊन त्यांना दुसरीकडे बसायला सांगितले आणि मुद्दाम धानीच्या चेअर जवळ एक चेअर रिकामी ठेवायला सांगितली. रेवतीला समजले होते ती चेअर भाईसाठी असेल. तोच वेटर नाश्ता घेऊन आला आणि एक एक करून सगळ्यांना सर्व्ह करू लागला. धानीच्या शेजारची चेअर रिकामी बघून आपला हिरो सरळ तिथे जाऊन बसला. तशी धानी अजूनच लाजली. त्यांनी सगळ्यांनी मिळून नाश्ता करायला सुरुवात केली आणि इकडे आपला हिरो त्याच्या पायाने धानीच्या पायाला स्पर्श करू लागला. तशी ती शहारली पण तिच्या लक्षात आले हे तिच्या चावट नवऱ्याचे काम आहे म्हणून तिने पण त्याची मज्जा घ्यायचं ठरवलं आणि तिने तिचे पाय बाजूला केले. आता ध्रुवला तिचे पाय कुठे जाणवत नव्हते म्हणून तो पुढे सरकला आणि त्याला पायाचा स्पर्श झाला आणि नेमका तो पाय रेवतीचा होता. रेवती पण घाबरली, असं अचानक तिच्या पायाला कोण स्पर्श करतोय म्हणून ती इकडे तिकडे बघू लागली. आणि तिला ध्रुव धानीकडे पाहत होता आणि हसत होता ते दिसले. ती विचार करत, भाई तू पण ना. रेवती मुद्दाम त्याच्या पायावर जोराचा पाय देते तसा तो जोराने ओरडतो, आ. त्याचा आवाज ऐकून सगळे त्याच्याकडे पाहतात आणि काय झालं म्हणून विचारतात. आता ध्रुव पण घाबरून सगळ्यांवरून नजर फिरवतो. आता काय सांगणार म्हणून काहीतरी चावलं म्हणून सांगतो. ते पुन्हा नाश्ता करायला लागतात. नाश्ता होताच रेवती ध्रुवजवळ जाऊन, भाई मगाशी वहिनीचा पाय समजून माझ्या पायाला स्पर्श करत होता आणि मी घाबरल्यामुळे मी तुझ्या पायावर जोराचा पाय दिला. तिचं बोलणं ऐकून तो शॉक झाला आणि मनातच स्वतःला शिव्या देऊ लागला. रेवती पण धानीचा हात पकडून तिला घेऊन गेली. आता त्या दोघांना हळद लागणार होती म्हणून ते त्यांचं आवरायला निघून गेले. धानी हळदीसाठी नऊवारी पातळ घातले होते. त्यावर फुलांची ज्वेलरी, हातात हिरवा चुडा. त्याच्या नावाची भरभरून रंगलेली मेहंदी, खूप सुंदर दिसत होती ती. आणि आपल्या हिरोने पण पिवळ्या रंगाचा कुर्ता आणि धोती घातली होती. तो पण खूप हँडसम दिसत होता. काही वेळाने कार्यक्रमाला सुरुवात होते. आधी ध्रुवची पूजा करतात. आणि नंतर त्याला हळद लावतात. त्याच्या घरातील पहिले लग्न असल्यामुळे पूर्ण हॉल पाहुण्यांनी भरलेला असतो. एक एक करून ध्रुवला हळद लावतात. नंतर त्याच्या गालावरची, कपाळावरची हळद ते काढतात. त्यानंतर धानीची पूजा करतात आणि त्याची उष्टी हळद एक एक करून तिला लावतात. तिला पण हळद लावून झाल्यानंतर रेवती त्या दोघांना हळद लावत त्यांच्यासोबत खूप फोटो काढते. ध्रुव आणि धानीचे खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढतात.
आईसोबत पण खूप फोटो काढतात. हळदीनंतर ते डान्स करणार होते पण ते आधी जेवण करणार होते. आई पाहुण्यांसोबत बोलण्यात व्यस्त असतात आणि रेवती साहिलसोबत बोलत होती. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून ध्रुव थोडीशी हळद घेतो आणि थोडा धानीजवळ सरकत तिच्या पोटावरून हात फिरवतो. त्याच्या बोटांचा स्पर्श होताच ती त्याच्याकडे पाहते तर तो हसत असतो. ती पण लाजून खाली पाहते. काही वेळाने सगळे मिळून जेवण करतात आणि नंतर लॉनमध्ये येतात. तिथे आधीच साहिलने सगळी तयारी केली होती. जसं साँग चालू होतं आणि ते नाचायला लागतात. खूप जोशात सगळे नाचत असतात. धानी पण आज दिलखुलासपणे सगळं एन्जॉय करत होती. तिला हॅपी बघून आपला हिरो पण हॅपी होता. तिथे जवळच पाण्याचा पाईप रेवतीला दिसतो आणि ती तो पाईप घेऊन सगळ्यांच्या अंगावर पाणी उडवायला लागते. ते पुन्हा पाण्यात एन्जॉय करतात. पाईप एक एक करून घेत होते आणि एकमेकांना भिजवत होते. खूप मस्ती करून झाल्यानंतर आई धानीकडे पाहत, बाळा जास्त भिजू नकोस, थंडी भरेल अंगात आणि त्या रेवतीला सांगून धानीला रूममध्ये पाठवतात. खाली डान्स करताना तिला जाणवत नव्हते पण रूममध्ये जात असताना तिला थंडी वाजत होती. ध्रुवचे लक्ष त्यांच्याकडे असतं. तो पण आईला सांगतो मी पण रूममध्ये जातो. या दोन्ही रूममध्ये जाणार तोच त्याचा आवाज त्यांच्या कानावर पडतो. थांबा. तशा त्या मागे वळून पाहतात. रेवती धानीला धक्का देत, बघ हा भाई तुझ्या प्रेमात किती वेडा झाला आहे. तो त्याच्याजवळ येतो. रेवतीकडे पाहत, ए कार्टून, तुझ्या वहिनीसाठी आणि माझ्यासाठी दोन कप चहा रूममध्ये पाठवून तू जाऊ शकतेस. रेवती त्याच्याकडे पाहत, भाई हे चुकीचं आहे बरं, मला आईंनी वहिनीसोबत पाठवले होते. कार्टून तू ऐकणार आहेस की नाही? तशी रेवती पाय आपटत निघून जाते. तो धानीकडे पाहतो आणि तिचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन जातो. भिजल्यामुळे तिची पूर्ण साडी अंगाला चिटकली होती आणि त्यात तिचं सौंदर्य उठून दिसत होतं. ध्रुव तर भान हरपून तिला पाहत होता आणि धानी लाजून लाल झाली होती. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून, धानी जा, जाऊन चेंज कर, थंडी भरेल अंगात. तशी धानी चेंज करायला जाते आणि इकडे ध्रुव पण त्याच्या रूममध्ये येतो आणि चेंज करतो. इकडे रेवतीला खाली बघून आई विचारतात, अगं तुला धानीच्या मदतीसाठी पाठवले होते ना, मग तू इथे काय करतेय? अगं आई, वहिनीलाच मदत करत आहे. तिच्यासाठी चहाची ऑर्डर द्यायला आले होते. ते भिजल्यामुळे तिला थंडी वाजत होती आणि तिनेच मला चहा आण म्हणून सांगितले, तेच घ्यायला आले होते मी. बरं बरं जा, तुझं काम कर. ध्रुव त्याचं आवरून पुन्हा तिच्या रूममध्ये येतो. अजून धानी बाहेर आली नव्हती. काही वेळाने ती बाहेर येते. तिचे केस ओले झाल्यामुळे ध्रुवने तिला बेडवर बसवले आणि टॉवेल घेऊन तिचे केस पुसत होता. नंतर तिला मागूनच मिठी मारतो आणि जवळ घेतो. तिचे केस पुढे करून तिथे ओठ टेकवणार तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. धानी त्याच्याकडे पाहत, तुम्ही थांबा मी बघते. तो बाजूला लपून बसतो. ती दरवाजा ओपन करते. तर समोर वेटर चहा घेऊन आला होता. ती ट्रे घेते आणि आत येते. ती त्याला आवाज देते बाहेर या, तसं तो बाहेर येतो. ते दोघं मिळून चहा पितात. गरम चहा पिल्यामुळे त्यांना बरं वाटतं.
चहा पिऊन झाल्यानंतर तो तिला पुन्हा मिठीत घेतो. पण आज त्याला तिला त्रास द्यायचा नव्हता म्हणून तो शांत असतो. काही वेळाने तिच्या कपाळावर किस करत, बायको तू आराम कर, मी जातो माझ्या रूममध्ये. आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. आज सगळ्यांनी खूप डान्स केल्यामुळे चांगलेच थकले होते. पडल्या पडल्या त्यांना झोप लागते. ध्रुव पण रूममध्ये येताच बेडवर आडवा होतो आणि झोपून जातो. इकडे धानी विचार करत असते. तिला मात्र झोप येत नव्हती. तिची अवस्था बघून रेवती तिच्याकडे पाहत, वहिनी तुला का झोप येत नाहीये माहितीये मला. तुला भाईची खूप सवय झाली आहे. एक काम कर, तू आज त्याच्या रूममध्ये जा आणि झोप, म्हणजे तुझी पण चांगली झोप होईल. धानी विचार करत उठते. खरंच जाऊ का? अगं वहिनी ही काय विचारण्याची वेळ आहे का? जा, जाऊन झोप तिकडे. ती धानीचा हात पकडून तिला रूमच्या बाहेर काढते. समोर कुणी नाहीये म्हणून ती पटकन ध्रुवच्या रूमजवळ येते आणि दरवाजा वाजवते. बराच वेळ वाजवत असते पण ध्रुव काही उठत नव्हता आणि दरवाजा उघडत नव्हता. त्याला झोपमध्ये जाणवत असतं काहीतरी आवाज येतोय, पण तो दुर्लक्ष करतो. पुन्हा आवाज येतो तसा तो झोपमध्येच चालत येतो आणि दरवाजा ओपन करतो. डोळे अजून पण बंद असतात. तोच तिचा आवाज त्याच्या कानी पडला, अहो. एवढा वेळ का लावला दरवाजा ओपन करायला? आणि तो एकदम खळबळून जागा झाला. तो तिला हात लावत, मी स्वप्न तर नाही ना पाहत आहे? बायको तू खरंच आली आहेस का? ती त्याचा हात पकडून त्याला आत घेते. अहो मी खरंच आले आहे. तशी त्याची झोप उडून जाते आणि तो तिला पटकन मिठीत घेतो. काय झालं बायको, माझी आठवण येत होती का? अहो ते मला झोपच येत नव्हती. वाव बायको तुला झोप येत नव्हती म्हणून तू स्वतः इथे माझ्याजवळ आलीस का? कसलं भारी बायको. ती पण तिची मिठी घट्ट करत, हो मला माझ्या नवऱ्याच्या कुशीत झोपायची सवय झाली आहे, मग मला झोपच येत नाही म्हणून मी स्वतः इथे आली. त्याने तिला उचलून घेतले आणि बेडवर घेऊन गेला आणि तिला मिठीत घेतलं. तिच्या केसांना कुरवाळत होता. दोघं पण एकमेकांच्या मिठीत कधी झोपून जातात त्यांना त्यांचं कळत नाही. सकाळी त्यांना लवकर उठायचे होते. दोघांना अलार्मच्या आवाजाने जाग येते तसे ते दोघं उठतात. त्याच्या मिठीत तिची खूप छान झोप झाली होती. ती उठून जाणार तो ध्रुव तिचा हात पकडत, सोना थोडा वेळ थांब, मी आपल्या दोघांसाठी चहा ऑर्डर करतो, तोपर्यंत तू फ्रेश हो. तो चहाची ऑर्डर देतो तोपर्यंत धानी फ्रेश होते. तिचं झाल्यावर ध्रुव पण फ्रेश होतो. तोच त्यांचा चहा पण येतो. ते दोघं मिळून चहा पितात. चहा झाल्यावर धानी तिच्या रूममध्ये जायला लागणार तोच थांबते. ध्रुव गोंधळून तिच्याकडे पाहतो तशी ती पळत येते आणि त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवते आणि त्याला किस करते. आपला हिरो तर तयारच असतो. तो पण तिला किस करू लागतो. काही वेळाने बाजूला होतात. ध्रुव तिचे केस मागे करत, आज काय माझी बायको खूप हॅपी आहे वाटतं. रात्री स्वतःशी झोपायला आली आणि आज सकाळ पण किसने गोड करून टाकली. आता वाटते तू मिसेस ध्रुव. बरं चल जा तुझ्या रूममध्ये, तुझ्या सासूबाईंनी पाहिले तर ओरडा भेटायचा आपल्याला. धानी पळतच रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येऊन आंघोळीला जाते. इकडे ध्रुव पण त्याचं आवरून खाली येतो आणि सगळी अरेंजमेंट पाहत असतो. त्याने साहिलला सांगितले होते सगळे तसेच काही होते. काही वेळाने त्याच्या रूममध्ये येतो तोच आई पाहायला येतात दोघांचं आवरलं का म्हणून आणि ते रेवतीला सांगून ध्रुवला धानीच्या रूममध्ये घेऊन यायला सांगतात. रेवती त्याला धानीच्या रूममध्ये घेऊन येते. आई त्यांना शेजारी उभं करतात आणि त्यांच्या दोघांवरून मीठ ओवाळून नजर काढतात.
माझ्या मुलांना कुणाची नजर नको लागो, असेच प्रेम राहू द्या तुमच्या दोघांचे. आणि त्या बाहेर निघून जातात. आईचे प्रेम बघून धानीला भरून येतं, पण ती स्वतःला सावरते. तोच आईचा बाहेरून आवाज येतो, ध्रुव तुझं काम झालंय, तू तुझ्या रूममध्ये जाऊ शकतोस. तसे ते तिघंही हसतात. ध्रुव धानीच्या गालावर किस करतो आणि पळत त्याच्या रूममध्ये निघून जातो. फायनली पुढच्या भागात त्यांचं लग्न तुम्हाला पाहायला मिळेल. बघूया पुढील भागात त्यांचं लग्न. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.